नमस्कार, सर्वांचे सहर्ष स्वागत. एस सी ई आर टी मार्फत आयोजित असलेल्या नवोपक्रम स्पर्धा दरवर्षी घेतल्या जातात. तर या स शैक्षणिक वर्षासाठी सन दोन हजार पंचवीस सव्वीससाठी नवोपक्रम स्पर्धेचे संभाव्य वेळापत्रक या ठिकाणी आपल्याला प्राप्त झालेलं आहे. तर पहा, सध्या ऑगस्ट महिना सुरू आहे आणि नवोपक्रमाची नोंदणी तुम्हाला तीन नोव्हेंबर ते चोवीस नोव्हेंबरपर्यंत करायची आहे आणि त्याची छाननी अठ्ठावीस नोव्हेंबरपर्यंत होईल. आणि त्यानंतर तुम्हाला टप्पा क्रमांक एक म्हणजे जिल्हास्तरीय मूल्यांकन प्रथम फेरी ही आठ डिसेंबर ते चोवीस डिसेंबरपर्यंत ऑनलाईन पद्धतीने होईल. दुसरी फेरी ऑफलाईन सादरीकरण होईल, ते पंचवीस डिसेंबर ते एकतीस डिसेंबर. विभाग स्तरावर आठ डिसेंबर ते चोवीस डिसेंबरपर्यंत पहिली फेरी राहील, ऑनलाईन फेरी होईल आणि दुसरी पंचवीस डिसेंबर ते एकतीसपर्यंत. आणि टप्पा दोन अंतर्गत जो श दुसरा टप्पा आहे तो राज्यस्तरावर पहिली फेरी ऑनलाईन अहवाल परीक्षण ही एक जानेवारी ते पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीसपर्यंत होईल आणि ऑफलाईन सादरीकरण एकोणीस जानेवारी दोन हजार सव्वीस ते चोवीस जानेवारी दोन हजार सव्वीसपर्यंत घेतलं जाईल. तर अशा पद्धतीने संभाव्य वेळापत्रक तुमच्यासमोर उपलब्ध झालेलं आहे. तीन नोव्हेंबरला पासून नंतर तुम्हाला नोंदणी करायची आहे. तर आपल्याला वेळ आहे ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर तीन महिन्यामध्ये तुम्ही कोणताही एखादा नाविन्यपूर्ण उपक्रम साठ दिवसापेक्षा जास्त कालावधीचा राबवू शकता आणि या स्पर्धेमध्ये सहभागी होऊ शकता. तर चला तर मग आपण या स्पर्धा कोणत्या गटात होणार आहेत, कोणत्या स्वरूपात होणार आहेत, त्याची उद्दिष्टे कोणती आहेत, त्याच पद्धतीने कोणत्या स्वरूपात आपल्याला अहवाल लेखन म्हणजेच नवोपक्रम लेखन करायचं आहे ते सर्व आपण समी सविस्तर पाहणार आहोत. ओके, चला. या नवोपक्रम स्पर्धा आहेत त्या पाच गटात होणार आहेत. पहिला गट असणार आहे पू पूर्व प्राथमिक गट, अंगणवाडी सेविका पर्यवेक्षिका. दुसरा गट असणार आहे प्राथमिक गट, उपशिक्षक, पदवीधर शिक्षक व मुख्याध्यापक. आणि तिसरा गट असणार आहे माध्यमिक उच्च माध्यमिक गट. चौथा गट असणार आहे विषय सहाय्यक, विषय साधन व्यक्ती, समावेशित साधन व्यक्ती, विशेष शिक्षक व ग्रंथपाल गट. आणि पाचवा गट असणार आहे अध्यापकाचार्य व प्र पर्यवेक्षीय अधिकारी गट. ओके, यामध्ये केंद्रप्रमुख ते शिक्षणाधिकारी, अधिव्याख्याता, वरिष्ठ अधिव्याख्याता, प्राचार्य या सर्वांचा अंतर्भाव असणार आहे. तर पहा, या ठिकाणी तुम्हाला गट समजलेले आहेत. या सदर नवोपक्रम स्पर्धेची उद्दिष्ट आहेत की पूर्वप्राथमिक ते उच्च माध्यमिक स्तरावरील अध्ययन अध्यापनात सुधारणा घडवून आणण्यासाठी, शैक्षणिक समस्या सोडवण्यासाठी शिक्षक आणि अधिकारी यांना प्रोत्साहन देणे, शिक्षक अधिकाऱ्यांना दैनंदिन कामकाजात नाविन्यता आणण्यासाठी प्रोत्साहन देणे, पूर्वप्राथमिक ते उच्च माध्यमिक स्तरापर्यंत डी एल एड विद्यालय ते प्रशासन यामध्ये शिक्षण क्षेत्रातील गुणवत्तेच्या दृष्टीने नवनवीन संकल्पना, विचारप्रवाह, तंत्र, अध्ययन अध्यापन पद्धती यांचा निरंतर शोध घेणाऱ्या शिक्षक, अधिकारी यांना उत्तेजन देणे. शिक्षक, अध्यापकाचार्य व पर्यवेक्षक अधिकाऱ्यांमधील सृजनशीलता, संशोधक वृत्ती वाढीस लावणे. शिक्षण क्षेत्रामध्ये विविध विषयावर केलेले उपयुक्त नाविन्यपूर्ण नवोपक्रम इतर शिक्षकांच्या शैक्षणिक प्रशासनाच्या माहितीसाठी ऑनलाईन प्रकाशित करणे. ओके, तर हा नवोपक्रम लेखन अहवाल लेखन मुद्दे या ठिकाणी दिलेले आहेत. नवोपक्रमाचे शीर्षक, नवोपक्रमाची गरज व महत्त्व, नवोपक्रमाची उद्दिष्टे, नवोपक्रमाचे नियोजन, नवोपक्रमाची कार्यपद्धती, नवोपक्रमाची यशस्वीता, फलनिष्पत्ती, समारोप, संदर्भसूची आणि परिशिष्टे. तर या नवोपक्रम अहवाल लेखनासंबंधित मार्गदर्शन व्हिडिओ तुम्हाला या दिलेल्या लिंकवर, यूट्यूब लिंकवर पाहण्यास मिळेल. तर तुम्ही या लिंकवर जाऊन तुम्ही नवोपक्रम अहवाल लेखन कशा पद्धतीने करायचं ते पाहू शकता. ओके, त्यानंतर पहा या स्पर्धेसाठी पात्रता काय आहे. तर या स्पर्धेसाठी जे स्पर्धक भाग घेणार आहेत ते जिल्हा परिषद, नगरपालिका, महानगरपालिका इत्यादी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक शाळातील अनुदानित, विनाअनुदानित प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक शाळांमधील पहिली ते बारावीला अध्यापन करणारे असावेत. माध्यमिक शाळातील सहावी ते आठवीला शिकवणारे शिक्षक हे प्राथमिक स्तर स्पर्धेसाठी गणले जातील. ओके, तर पहा राज्यातील I C D S विभागाच्या अधीनस्थ अंगणवाडीतील कार्यकर्ता, सेविका, पर्यवेक्षिका यासुद्धा स्पर्धेत भाग घेऊ शकतात. त्याचप्रमाणे डी एड विद्यालयातील अध्यापकाचार्य, शिक्षण क्षेत्रातील पर्यवेक्षक अधिकारी, केंद्रप्रमुख, विस्तार अधिकारी, गटशिक्षण अधिकारी, उपशिक्षण अधिकारी, शिक्षण अधिकारी, अधिव्याख्याता, वरिष्ठ अधिव्याख्याता, प्राचार्य हे सुद्धा स्पर्धेत सहभाग घेऊ शकतात. स्पर्धक हे S C E R T, प्रादेशिक विद्या प्राधिकरण, डाएटमध्ये विषय सहाय्यक, डाएट अंतर्गत विषय साधन व्यक्ती म्हणून कार्यरत असावा. तर पहा सन दोन हजार चोवीस पंचवीसपासून मराठी माध्यमासह इतर माध्यमातील शिक्षक, अधिकारी हे देखील या स्पर्धेमध्ये सहभागी होऊ शकतात, नवोपक्रम सादर करू शकतात. तर त्यांनी आपला जो नवोपक्रम आहे तो मराठी किंवा इंग्रजी भाषेमध्ये सादर करायचा आहे. स्पर्धेचे नियम दरवर्षीप्रमाणेच आहेत. द ही स्पर्धा वर्षातून एकदाच घेण्यात येते. या स्पर्धेसाठी सादर करण्यात असलेला नवोपक्रम यापूर्वी स्पर्धेसाठी सादर केलेला नसावा. स्व स्पर्धकाने स्वयंघोषित प्रमाणपत्र देणे आवश्यक आहे. नवोपक्रम शिक्षकांनी स्वतः राबवलेला असावा. नवोपक्रमासोबत प्रतिज्ञापत्र, प्रमाणपत्र ऑनलाईन अपलोड करणे आवश्यक आहे. हा नवोपक्रम कोणत्याही विषयावरील असावा, पण तो शिक्षण क्षेत्राच्या काम करणाऱ्या शिक्षकांना, मुलांना उपयुक्त असावा. कृती संशोधन अहवाल, लघु संशोधन अहवाल पाठवू नयेत. लघु संशोधन, कृती संशोधन आणि नवोपक्रम यामध्ये फरक आहे.
नवोपक्रम अहवाल मराठी, इंग्रजी यापैकी कोणत्याही एका भाषेत टंकलिखित असावा, म्हणजेच टायपिंग केलेला असावा, टाईप केलेला असावा आणि टायपिंगसाठी युनिकोड फॉन्टचाच वापर करावा. फॉन्ट साईज बारा, पेज मार्जिन डावी बाजू दीड इंच, उजवी बाजू व खालील सर्व इतर बाजू एक इंच मार्जिन असावा, समास असावा. हस्तलिखित करून स्कॅन केलेला नवोपक्रम स्पर्धेसाठी ग्राह्य धरला जाणार नाही. सदर सादर करण्यात आलेला नवोपक्रम हा सन दोन हजार चोवीस पंचवीस किंवा पंचवीस सव्वीस या कालावधीमध्ये राबवण्यात आलेला असावा. नवोपक्रम अहवाल शब्दमर्यादा चार हजार ते पाच हजार असावी. फाईलमध्ये नवोपक्रमाशी निगडीत जास्तीत जास्त सहा फोटोंचा समावेश असावा. राज्यस्तरीय नवोपक्रम स्पर्धेची लिंक भरताना शंभर शब्दमर्यादेत नवोपक्रमाचा संक्षिप्त सारांश लिहिणे आवश्यक आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला जेव्हा लिंक येईल तेव्हा सारांश लेखन शंभर शब्दामध्ये तुम्हाला लिहायचं आहे. नवोपक्रम स्पर्धेची लिंक भरताना स्पर्धकाने स्वतःचा पासपोर्ट आकाराचा फोटो अपलोड करावा. फाईल ही पी डी एफ आणि एम एस वर्ड दोन्ही स्वरूपात असावी. फाईलची साईज पाच एम बीपेक्षा जास्त नसावी. स्पर्धकाने आपल्या नवोपक्रमाशी निगडीत इतरांना उपयुक्त होतील असे व्हिडिओ, यूट्यूब लिंक नवोपक्रम स्पर्धेच्या लिंकवर नोंदवायची आहे. राज्यस्तरीय नवोपक्रम स्पर्धा सन दोन हजार पंचवीस सव्वीस साठी स्पर्धकांनी आपले नवोपक्रम दिलेल्या लिंकवर अपलोड करावे लागणार आहेत. जिल्हास्तर, विभागस्तर प्रथम सात व राज्यस्तर प्रथम दहा क्रमांकाच्या स्पर्धकांना प्रत्यक्ष ऑफलाईन सादरीकरण करणे बंधनकारक असेल. राज्यस्तरीय नवोपक्रम स्पर्धेत गुणानुक्रम, पारितोषिक, उत्तेजनार्थ पारितोषिक पात्र स्पर्धकांनी आपल्या नवोपक्रम अहवालाची एक प्रत संशोधन विभागाकडे कार्यक्रमाच्या वेळी सादर करणे बंधनकारक आहे. तर या ह्या ज्या स्पर्धा आहेत त्या दोन फेरीमध्ये घेतल्या जातात, जिल्हा स्तरावर ऑनलाईन आणि ऑफलाईन. आणि जिल्ह्यात आलेले प्रथम पाच क्रमांक ज्यांना पंच्याहत्तर टक्केपेक्षा जास्त गुणदान आहे ते राज्यस्तरासाठी पात्र ठरतील आणि राज्यामध्ये पुन्हा ऑनलाईन आणि ऑफलाईन अशा दोन फेरीमध्ये याचं मूल्यांकन केलं जातं. तर पहा, जिल्हा, प्रादेशिक विद्या प्राधिकरण आणि राज्य अशा पद्धतीने याचं निवड किंवा मूल्यांकन केली जाते. ओके, तर याविषयी सविस्तर माहिती तुम्हाला त्या संदर्भित व्हिडिओ अंतर्गत मिळेल किंवा माझ्या यूट्यूब चॅनलवर सुद्धा तुम्हाला ऐकण्यास मिळेल. तर पहा, गुणदान कशा पद्धतीने केले जातं. प्रथम फेरीमध्ये नवोपक्रमाची उद्दिष्टे, गरज व महत्त्व याला दहा गुण आहेत आणि प्रथम फेरीमध्ये जे गुण आहेत त्याची चाचणी पुन्हा द्वितीय फेरीमध्ये केली जाते आणि प्रथम फेरीतले गुणच द्वितीयमध्ये विचारात घेतले जातात. आणि उपक्रमातील नाविन्यता, कार्यवाही, यशस्वीता, उपयुक्तता याला जे पंचवीस पंचवीस गुण आहेत ते प्रथम फेरीतले गुण तिथेच राहतात. द्वितीय फेरीमध्ये पुन्हा एकदा याच्यावर मूल्यांकन केलं जातं, स्वतंत्र मूल्यांकन होतं. आणि शेवटचा मुद्दा जो आहे अहवाल लेखन, हे प्रथम फेरीत जेवढे पंधरापैकी गुण मिळालेले आहेत तेच द्वितीय फेरीमध्ये धरले जातात. ओके, असे शंभरपैकी गुण धरले जातात आणि त्यांचे क्रमांक दिले जातात. तर पहा शिक्षक बंधू भगिनींनो, ऑगस्ट महिन्याची सुरुवात आहे. आपल्याला तीन नोव्हेंबरपासून नोंदणी सुरू होणार आहे. तर आपण ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर या तीन महिन्यात कोणताही नवोपक्रम राबवू शकतो आणि या स्पर्धेमध्ये सहभागी होऊ शकतो. ओके, धन्यवाद.